नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल the foodies life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आहे पाडवा आणि त्याच्यामुळे ना आज आहे ना सकाळी आहे ना कालच्या पूजेचं आहे ना म्हणजे उचलायला भरपूर वेळ गेला. त्याचनंतर यांना सकाळी थोडंसं काम होतं, त्याच्यामुळे ना ओवाळायला पण आहे ना असं थोडासा उशीर झाला होता आज. तर आता इथे छानपैकी ना असं ओवाळून घेते मी. आणि आज दोघं पण आहे ना आम्ही मॅचिंग झालेलो आहोत. म्हणजे असं ठरवलेलं नव्हतं, म्हणजे साडी ना मला अशीच घालायची होती, हे मी हे केलेलं होतं म्हणजे. आणि त्याचनंतर आहे ना शर्ट म्हणजे नवीनच शर्ट यांनी शिवलेला आहे, पण जेव्हा शिवून आणलं ना तेव्हा माझ्या लक्षात आलं की आम्ही दोघं पण आहे ना आज मॅचिंग झालेलो आहोत. तर असं थोडंसं आहे ना साऊथ इंडियन टाईप आहे ना थोडासा लूक होता साडीचा. तर मी म्हणजे लूक दाखवायचं आहे ना ह्या व्हिडिओमध्ये आहे ना म्हणजे लक्षातच नाही खरं तर माझ्यात, म्हणजे ते काही शॉर्ट घेतलाच गेला नाही खरं तर. तर आता इथे ओवाळून ते झालेलं आहे आणि इथे शूट आदित्य करतोय. आणि आता इथे मी ना त्यांना म्हणत होती की पैसे जे आहेत ना गिफ्ट, तर म्हटलं ते सगळेच पैसे ना ताटामध्ये टाका. तर अशी गंमत चालू होती, कारण की कसं माझं आहे ना दिवाळीचं पण गिफ्ट असतं, त्याचबरोबर पाडव्याचं पण, आणि माझा वाढदिवस आहे ना एकतर दसरा किंवा दिवाळी ह्या पिरियडमध्येच आहे ना माझा वाढदिवस येत असतो. त्याच्यामुळे माझे ना 3-3 गिफ्ट्स असतात, पण एवढे 3-3 नाही घेत मी, एखादा दोन असं घेते. आणि ते पण आहे ना म्हणजे वाटलं तर घेते, नाही तर तसं काही नसतं माझं. तर त्याच्यामुळे म्हटलं ह्यावेळेस माझे आहे ना लागोपाठ आहे ना गिफ्ट होणार होते, कारण की दिवाळीचं पण, त्याचबरोबर पाडव्याचं, आणि लगेच आहे ना भाऊबीज झाल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशीच माझा वाढदिवस होता. तर हे ह्या ब्लॉगमध्येच तुम्हाला आहे ना शेवटी कळणारच आहे, कारण की मी ना पाडवा, भाऊबीज आणि वाढदिवसाचं एकत्रच आहे ना या व्हिडिओमध्ये सगळं काही शेअर करते मी तुमच्याबरोबर. त्याचनंतर आहे ना म्हणजे पाडव्याचं काही शूट नाही केलं मी, फक्त ओवाळलं बस तेवढं. त्याच्यानंतरचं काही असं शूट केलं नाही, म्हणजे शूट करण्यासारखं असं काही नव्हतं. तर दुसऱ्या दिवशी होती भाऊबीज. तर आता इथे ना रुचिका त्यांना म्हणजे कसं अभ्यंगस्नान भावांना म्हणजे उटणं वगैरे लावायचं असतं. तर आता इथे रुचिका चालू होती आणि ह्या दोघांचं आहे ना नाही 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 चालू होतं, आम्ही कपडे नाही काढणार असं तसं चाललं होतं. तर दरवेळेस त्यांचं तसंच असतं म्हणजे. आणि छानपैकी असं मी सजवून दिलेलं होतं त्यांना पाट वगैरे, आणि त्याचबरोबर उटणं, त्याचबरोबर त्याच्याबरोबर आहे ना म्हणजे दूध वगैरे टाकून आहे ना छान असं उटणं तयार करून दिलं होतं त्यांना. आणि मग प्रणिता आणि रुचिका छानपैकी ना दोघांना आहे ना चोळत वगैरे होत्या. आणि म्हटलं व्यवस्थित आहे ना चोळा भावांना. आणि श्रीपादला आहे ना इथे उटणं जरासुद्धा आवडत नाही. एक वेळेस आदित्य तरी लावेल, पण श्रीपादला आहे ना जरासुद्धा आवडत नाही. तर आता इथे मी म्हणत होती त्याला की आता इथे श्रीपादला आहे ना मी वाळायला ठेवलेलं आहे, म्हणजे त्याला उटणं वगैरे लावून ठेवलं जरा वेळ. आणि त्यात कसं थोडंसं मलाई म्हणजे दूध आणि तेल असं मिक्स करून ठेवलेलं होतं ना, त्याच्यामुळे मग त्याला म्हटलं थोडंसं आहे ना तू थांब, लगेच आंघोळीला काही जाऊ नको. तर आता इथे दोघींनी ना छानपैकी दोघांना चोळून घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर आहे ना आता आहे ना छानपैकी ना आंघोळ पण घालणार आहे. पण आंघोळ करताना आहे ना म्हणे आम्ही दोघंच आंघोळ करणार, तुम्ही काय दोघी घालू नका. आणि मम्मी म्हणे तू शूट पण नको करू. मग त्या दोघांनी आंघोळ वगैरे झाली आणि त्याचनंतर आहे ना आता ओवाळायचं. तर आता छानपैकी तयार होऊन आलेले आहेत चौघं पण, प्रणिता, रुचिका आणि हे दोघं, त्याचबरोबर माझ्या मोठ्या नंदीची मुलगी अपर्णा पण. तर ते ना आता तिघी पण आहे ना ह्या दोघांना ओवाळणार आहे. आणि ह्या म्हणजे यांचं आहे ना भावी सकाळीच झाली, हे सकाळीच जाऊन आहे ना ओवाळून वगैरे आलेले होते. तर आता इथं गिफ्टचं, तर आता हे ना त्या तिघींसाठी ना ह्यावेळेस आहे ना मी गिफ्ट वगैरे काही आणलं नाही, तर ह्यावेळेस म्हटलं पैसे टाकूया. तर आहे ना हे ना त्या दोघांना आहे ना पैसे देत होते. तर आता तिथे गंमत चालू आहे. नका ना, नका ना.
गिफ्ट कपाटात ठेवलं, एकत्र देणार. एक एकच आणलंय तिघींकडून.
बाबा.
तुम्हीच घ्या की.
बाबा असरानी.
ए मी.
तर आता इथे छान असं ओवाळून झालेलं आहे आणि आमच्याकडे ना नारळ किंवा केळी असं देतात आणि त्याला आहे ना ते एक दोडा जो असतो ना तो असं बांधून देतात आणि मग म्हणतात की इडापिडा तो टळो, बळीचं राज्य येवो असं म्हणतात. तर आता आहे ना ह्या तिघींनी काहीतरी केलेलं होतं की म्हणजे या दोघांसाठी ना गिफ्ट पण आहे ना असं गंमत म्हणून की खूप मोठं आम्ही तुम्हाला गिफ्ट आणलेलं आहे आणि ते आम्ही पॅकिंग करतो आहे. तर काय निघालं ते बघू शकता तुम्ही, थांबा. आणि हे यांचं दोघांचं चालू होतं, मध्येच जाऊन बघायचं.
तो तिकडे आहे, तो तिकडे आहे.
ते दोघांना बोलवा.
हा, थांबा थांबा थांबा.
नाही, तिथं उभे राहिले तरी चालेल.
इथं इथं इथं. या.
डोळे बंद करायला लावा त्यांना.
हम्म.
डोळे बंद कर. नाही, डोळे बंद कर आहे.
डोळे बंद कर.
डोळे बंद कर. घे ग तुझं गिफ्ट.
पूर्ण बंद करा, अर्धे उघडे ठेवू नका.
घे ग. ए, डोळे बंद कर.
अरे, डोळे बंद कर ना.
घे ग तुझं गिफ्ट.
हात पुढं करायचे.
दोघांनी, ती दोघांनी पण.
माहिती आहे.
काय होतं दगडा?
चॉकलेट.
अरे मी तर दगड दिले असते माहिती का दोघांना. अरे काय मोठा पोपट.
एक दे मला. आम्ही आम्हाला आवडतील ते चॉकलेट आणले.
असं नाही करायचं.
चला आता फोटो काढून घ्या पटापटा, चला. तर आता इथे ना भाभीचा प्रोग्राम वगैरे झाला आणि आता कसं 4-5 दिवस झालं सततच हे म्हटले की सततच स्वयंपाक आणि ते चालू आहे आणि तुझा उद्या वाढदिवस पण आहे, त्याच्यामुळे तू काय आज स्वयंपाक वगैरे करू नको. तर आणि बाकीच्यांचा पण आहे ना बाहेर जायचा प्लॅन होता, त्याच्यामुळं मग आम्ही पण आहे ना छानपैकी असं जेवायला गेलो व्हेज. तर आता उद्यापासून कसं नॉनव्हेज चालू होणार आहे जेवण, कारण की कसं श्रावण महिन्यापासून तर दिवाळीपर्यंत मी काही खात नाही आणि घरात पण बनवत नाही. त्याच्यामुळे मग आता कसं आज कसं दिवाळी संपलेली आहे आणि त्याचबरोबर मग उद्यापासून कसं नॉनव्हेज आम्ही खाणार होतो. पण मग आज आहे ना छान असं व्हेज खाल्लं आणि ते जेवण ते झाल्यानंतर आहे ना आम्ही आलो दुकानामध्ये, म्हणजे विजय सेल्समध्ये, कारण की ना लॅपटॉप घ्यायचं होतं यांच्यासाठी. पण जे आम्हाला जे घ्यायचं होतं ना ते काही नव्हतं आणि मग ते भरपूर असं बघितलं आम्ही तर ते काही नव्हतं. मग दुसरंच आहे ना या दोघांचं चालू होतं की हा गेम आहे तो गेम आहे, तर त्याचं ते दाखवत होतं PS5. तर मग मी म्हणत होते त्याने काय जेवण वगैरे भेटणार आहे का तुला ते घेऊन, तर असं चालली होती गंमत. आणि मग थोडंफार बघितलं वगैरे आणि मग घरी गेलो. आणि मग नंतरून आहे ना मी कसं 4-5 दिवस, 4-5 पण नाही, दिवाळीच्या पहिल्यापासूनच आहे ना म्हणजे कसं झोपच नाही, म्हणजे 4-5 दिवस झाले मला व्यवस्थित अशी सकाळी लवकर उठणं आणि त्याच्यानंतर मग हे सगळं आवर वगैरे. त्याच्यामुळे ना मी आहे ना जी घरी गेली आणि नंतरून आहे ना थोड्या वेळ वगैरे म्हणजे कसं संध्याकाळची ना पूजा वगैरे झाली आणि जी मी झोपली ती डायरेक्ट रात्री ना मला यांनी ना उठवलं, म्हणजे कसं रात्रीचं सेलिब्रेशनसाठी. तर यांनी ना छान असं तयार करून ठेवलेलं होतं, म्हणजे मी उठतच नव्हती, मला इतका कंटाळा आलेला होता. म्हटलं आपण आहे ना उद्या सकाळी कापूया केक, पण बळजबरी ना यांनी मला उठवलं आणि तो केक वगैरे कापला. तर बघू शकता. आणि मी म्हणत होती कशासाठी एवढं केलं वगैरे, मी काय लहान आहे का आता, साधा केक वगैरे कापला असता तरी पण होत होतं म्हटलं, पण त्यांनी काही ऐकलं नाही, छान असं सजवलं. तर बघू शकता.
मग साहेब बघितलं का तू? एक सेकंड, एक सेकंड निघाला ना. किती वेळ तरी बोलत हे का सुंदर पारी आणि पाटली.
सुंदर परी.
राहू का?
अरे त्याला गाठ मारायची असते.
ओके ओके, हे बरा ना. बुड्डे गेल, बुड्डी गर्ल.
केवढं छोट.
काही बरोबर पुरलं ग तुझा बर्थडे.
चकुली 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 चकुली, चकुली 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 चकुली.
हॅपी बर्थडे.
म्हंटले ना मी.
नील कोपरगाववरून चकुली.
पुरलं का नाही?
हा.
पुरलं का नाही?
पुरी पुरी पुरी.
म्हंटलेली मी.
अगं हे इकडे करायचं ना.
काढायचा घ्यायचा.
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Vinita Patil.
सुंदर Puri, सुंदर परी.
Happy birthday to you.
May God bless
God
Bless you.
you.
May God bless.
May God bless you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
खाऊ घाला पहिले, तुम्ही खाऊ घाला ए.
तर चला आता छान असं आहे ना रात्रीचं सेलिब्रेशन झालं आणि मला आहे ना म्हणजे 2 दिवस मस्त असं आहे ना सुट्टी होती. सुट्टी कशाची तर किचनमध्ये सुट्टी होती, म्हणजे न स्वयंपाक न काही ना काहीच. तर तरी पण आहे ना म्हणजे सकाळचा नाश्ता हा करावाच लागतो आपल्याला. आपण किती पण केलं तरी म्हणजे बाहेरचं जरी खायचं मागवलं वगैरे काही पण तरी पण थोडं फार का होईना आपल्याला किचनमध्ये हे जावंच लागतं. पण चला आता सकाळचा नाश्ता वगैरे झाला आणि त्याच्यानंतर हे म्हटले मस्त आता आपण आहे ना बाहेर जेवायला जाऊ आणि छान असं नॉनव्हेज वगैरे खाऊया. तर मस्त असं आहे ना आता आम्ही ना शिवराज धाबाला आलेलो आहोत. तर खूप दिवस झाले यायचं होतं आम्हाला. तर मस्त आता इथे ना थाली आम्ही सगळ्यांनी मागवली आणि छान असं जेवण झालं. तर आता हे म्हटले की तुला मस्त आता आहे ना मी ना शॉपिंगला घेऊन जातो. म्हटलं ठीक आहे, कारण की मी ना ह्यावेळेस ठरवलेलं होतं की मला काय गिफ्ट घ्यायचं आहे ते, आणि यांना सांगितलेलं होतं मला काही सरप्राईज वगैरे तुम्ही काही देऊ नका, मला जे हवं आहे ते गिफ्ट मी घेते. तर मग मस्त इथलं जेवण झाल्यानंतर आहे ना आम्ही वाकडच्या मॉलमध्ये गेलो, म्हणजे मिलेनियममध्ये. तर तिथं मस्तपैकी ना शॉपिंग वगैरे केली. म्हणजे मला जी हवी होती ना ज्या ब्रँडची बॅग, तर तिथं आहे ना मी म्हणजे सगळं वगैरे फिरलो वगैरे, पण जी हवी होती ना ती काही नव्हती. तर मग मी ना विक्टोरिया सिक्रेट आहे ना मग ह्या ब्रँडची ना बॅग घेतली मी, ते तुम्हाला पुढे कळेलच. तर म्हणजे मला आहे ना ह्यावेळेस आहे ना छान अशी ना ब्रँडची बॅग घ्यायची होती. म्हटलं आपण काही गोष्टी अशी घेतो ना तर चांगल्याच ब्रँडची घेऊ, म्हणजे कसं ती जास्त दिवस टिकते पण आणि छान पण वाटते. म्हटलं बाकीचे असे 4-5 गिफ्ट घेण्यापेक्षा एक छान असं आहे ना घ्यायचं होतं मला बॅग. तर मग आता इथं घेतली मी. तर घरी गेल्यानंतर मी तुमच्याबरोबर शेअर करेलच मी कोणती घेतली आहे ती. तर तुम्हाला आता ही जी हातामध्ये दिसते ना तीच घेतली ॲक्च्युली मी ही बॅग. तर घरी गेल्यानंतर आहे ना छान अशी व्यवस्थित मी दाखवेल. तर इथे छान अशी माझी बॅगचं वगैरे शॉपिंग झाली. त्याचनंतर आहे ना थोडंफार फिरलो वगैरे आम्ही आणि नंतरून आहे ना माझ्या नंदेचा फोन आला मला की तू कधी येणार आहेस ते. तर म्हटलं आम्हाला थोडासा उशीर होणार आहे आणि नक्कीच म्हणजे ना पावसामुळे वगैरे ना आम्हाला ना उशीर झाला. मग त्याच्यामुळं मग मी म्हटले मीच येते तुमच्याकडे. मग त्यांनी छान असा केक आणलेला होता. मग तो केक वगैरे आम्ही छान असा कटिंग केला आणि त्याचबरोबर रुचिकाने मला छान असे ना लिलीचे फुलं आहे ना ऑर्डर केलेले होते. आणि नेमकी आम्ही घरी नसल्यामुळे ना मग इकडेच ते ना फुलं आहे ना आम्ही इकडेच आहे ना ती ऑर्डर द्यायला लावली म्हणजे रुचिकाने.
तर आता इथे ना माझी नणंद म्हणत होती की आता हे जी फुलं आहेत ना हे आमच्याकडनं, <laughs> तर ते आम्ही ना हसत होतो. आणि मला लिलीचे फुलं आहे ना खरंच खूप आवडतात. रुचिकाने ना मस्त माझ्यासाठी ना ते ऑर्डर केलेले होते. तर आता इथे ना छान असा आहे ना चॉकलेटचा केक आहे ना आम्ही कट केला, कारण की चॉकलेटचा केक आहे ना म्हणजे आम्हा सगळ्यांना आवडतो आणि जी माझ्या नंदेची मुलगी ना तिला जास्त आवडतो. म्हणजे चॉकलेट आहे ना आम्हा सगळ्यांना आहे ना फार आवडतं. तर आता इथे ना मी सांगत होती की बास आता मला प्लीज देऊ नका, कारण की खूप इतकं गोड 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 झालेलं होतं ना, म्हणजे आवडतं गोड पण एवढं पण नाही खरं तर. आणि मग त्याच्यानंतर आहे ना घरी आल्यानंतर आहे ना रुचिकाने ना छान असं संध्याकाळसाठी ना मला केक म्हणजे तिने ना तिच्या आणि तिच्या बाबांनी ना छान असं घेऊन आलेले होते. बघू शकता हा. बाबा यातला तिरामिसू कोणता आहे हा?
हा हा हेझलनट चीज केक, हा बेक चीज केक, हा ब्लूबेरी चीज केक, हा हेझलनट चीज केक, हा केक आणि हे गिफ्ट.
वाटलं. वा वा वा, हे गिफ्ट माहितीच आहे.
चॉकलेट पण आणू का ना? चॉकलेट पण आणू.
नको आणू चॉकलेट.
खूपच गोड गोड आहे. तिरामिसू.
हो ना, फक्त त्यात माझा हाच आवडीचा आहे.
गेस.
बास.
कोणता तिरामिसू आहे गेस?
हा काय लगेच कळतोय.
कसं कळालं?
कसं कळालं? आता कळालं.
चीज केक आहे.
चॉकलेट हे रात्रीचेच डबल इथं ठेवायचेत का?
ते खाल्लंच नाही ना.
म्हणून का?
Your problem.
पाण्यात ठेवलं तर बघ लगेच उमललं.
म्हणलं ना.
हो, दाखव.
लिली आणले ताईने माझ्यासाठी लिली.
माझ्याकडे नका दाखव, मला नका दाखव.
नको. वा वा, टेबल खालचा पसारा बघितलं का? कुठे शिफ्ट झाला आहे तो.
ढकलून दिलंय.
हा. लिली उमल जा तू लिली.
इथं उमललंय थोडं. त्यांनी काय माहिती असे का दिले? पाच एक, दोन, तीन.
किती छान दिसले असते ना.
हा ना.
उमलले असते तर ठीक आहे, असू दे आता.
तर बॅग आणि पार्टी पॉपर सेम आहे, लोगो पण सेम आहे.
लोक थांब तर, अरे थांब तर.
दाखव तर.
सेम आहे, एस पण सेम आहे.
बरं, झालं.
वन नाही, थांबा. 1, 2, 3.
Happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday.
आधी तर मम्मीचा face.
Mummy.
Happy birthday to you.
May God
bless you. May God bless you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
नाही, मी खाऊ घाल.
अरे थांब ना.
सगळं केक खराब झालं.
तुम्ही इकडे बघा.
हो.
आकार ना पूर्ण.
ए, आकार ना.
खाऊ घाल.
इथला इथला थोडासाच घे, एकदम लय गोड गोड झालाय. आणि त्याच्या हाताने दे ना बेटा. सुरी लागल तिथं.
असं
दारे.
तुला काय देऊ याच्यातलं? हे देऊ का?
अरे, चीज केक.
चिकण्या, इकडे बघ.
तिरामिसू. बिचारा तिरामिसू.
डोळे डोळे भूतासारखे आहेत.
ए, एक घे रे आदित्य.
इकडं तर बघा.
तर चला मंडळी, छान असं इथं वाढदिवस माझा सेलिब्रेट झालेला आहे. खरंच खूप छान वाटलं. आणि त्याच्यानंतर मग डिनरला वगैरे गेलो आम्ही. आणि आता इथे ना व्हिडिओ मी एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की मला कमेंट्स करून सांगा. तर चला मग भेटूया आपण असे छान छान व्हिडिओसह. तर चला बाय आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.